जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून विविध विकासात्मक कामांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी शासकीय यंत्रणांना उपलब्ध करून देण्यात येतो. निधीतून पूर्ण करण्यात आलेल्या व सुरू असलेल्या कासेगाव येथील वनविभागाच्या तसेच रांजणी येथील विविध विकास कामांची पाहणी उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केली. तसेच रांजणी येथील पशुवैद्यकीय दवाखान्याचे काम अपूर्ण असल्याने ते काम त्वरित पूर्ण करावे अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी त्यांच्या समवेत आमदार समाधान आवताडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, उपवन संरक्षक धैर्यशील पाटील, अतिरिक्त मुख्याधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्याधिकारी सर्जेराव मिरकले, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा परिषद बांधकामाचे कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नरळे, गटविकास अधिकारी प्रशांत काळे, वनपरिक्षेत्र अधिकारी चैत्राली वाघ यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून दिलेला निधी व्यवस्थितपणे संबंधित विकास कामांवर खर्च होतो किंवा नाही यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक असते. त्याच अनुषंगाने पंढरपूर तालुक्यातील कासेगाव व रांजणी येथील विविध विकास कामांची पाहणी केली असून रांजणी येथे पशुवैद्यकीय दवाखान्याचे काम अपूर्ण आहे, तरी संबंधित ठेकेदारांनी पुढील एक महिन्याच्या आत दवाखान्याचे काम पूर्ण करावे, अन्यथा कारवाई करण्यात येईल असे निर्देश त्यांनी दिले. सार्वजनिक विकास कामे करताना ती गुणवत्तापूर्ण, दर्जेदार, टिकाऊ आणि वेळेत पूर्ण होतील याकडे लक्ष द्यावे. तसेच विकास कामांसाठी मंजूर निधी मुदतीत खर्च करण्याबाबतच्या सूचना दिल्या. वन विभागाने औषधी वनस्पतींची लागवड करावी, जेणेकरून त्यातून उत्पन्न मिळाल्याने इतर विकास कामांसाठी त्या निधीचा वापर करता येईल, असे पालकमंत्री पाटील यांनी यावेळी सांगितले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.